आता या ठिकाणी सर्वांना नमस्कार. Baseline test, State Council of Education Research and Training, Maharashtra यांच्याद्वारे आयोजित करण्यात आलेली पायाभूत चाचणी. या पायाभूत चाचणीतील इयत्ता आठवी इयत्तेचा इंग्रजी विषयाचा जो पेपर आहे तो कशा प्रकारे सोडवायचा हे आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण हा पेपर या ठिकाणी सोडवून घेऊया. ओरल सेक्शन आहे, तो ओरल सेक्शन काय करायचं आहे तर विद्यार्थ्यांना तोंडी घ्यायचं आहे. क्वेश्चन नंबर 1 आहे, Teacher make student to listen to the word and ask them to spell. पहा, या ठिकाणी काय करायचं आहे, विद्यार्थ्यांना काही शब्द म्हणजे श्रुतलेखन आहे थोडक्यात, हे श्रुतलेखन द्यायचं आहे आणि विद्यार्थ्यांनी त्याचं स्पेलिंग लिहायचं आहे. 2 मार्क्ससाठी आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 आहे, Teachers read two simple sentence and ask student to repeat it. पहा, या ठिकाणी शिक्षकांनी वाक्य सांगितल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे वाक्य विद्यार्थ्यांकडून परत रिपीट करून घ्यायचं आहे. त्यासाठी 2 मार्क आहेत. क्वेश्चन नंबर 3 आहे, Respond in one sentence from the following situation orally. पहा, म्हणजे या ठिकाणी एकच सिच्युएशन, आता 2 सिच्युएशन दिलेले आहेत, यापैकी एका सिच्युएशनचं जरी त्या रिस्पॉन्स विद्यार्थ्यांनी दिला तरी त्याला 2 मार्क द्यायचे आहेत. पहा काय आहे, You see an accident on road. पहा, तुम्ही जर म्हणजे रस्त्यावरती ॲक्सिडेंट पाहिला तर त्या सिच्युएशनला तुम्ही काय करता, किंवा you do not win the race the match, किंवा तुम्ही जर रेस जिंकला नाही किंवा मॅच जिंकला नाही तर त्या सिच्युएशनमध्ये काय कराल हे विद्यार्थ्यांकडून विचारायचं आहे. एका याचा जरी रिस्पॉन्स विद्यार्थ्यांनी दिला तर त्याला 2 मार्क द्यायचे आहेत. क्वेश्चन नंबर 4 आहे, Complete the given dialogue. पहा, या ठिकाणी आपल्याला डायलॉग कंप्लीट करायचा आहे. टीचर काय विचारेल, Who is your favourite player? पहा, म्हणजे तुझा आवडता प्लेअर कोणता आहे, स्टुडंटने रिस्पॉन्स द्यायचा आहे. या ठिकाणी स्टुडंट काय रिस्पॉन्स देईल त्यावरती मार्क डिपेंड आहे. Teacher, Why do you like him her? म्हणजे तो प्लेअर किंवा तो खेळाडू तुला का आवडतो ते त्या ठिकाणी काय करायचं आहे, रिस्पॉन्स द्यायचा आहे, म्हणजे विद्यार्थ्यांनी ओरली सांगायचं आहे. क्वेश्चन नंबर 5 आहे, Speaks about the given topic any one. पहा, आता या ठिकाणी 4 टॉपिक दिलेले आहेत, त्या 4 टॉपिकपैकी आपल्याला काय करायचं आहे, एका टॉपिकवरती काय करायचं आहे, बोलायचं आहे, ओरली आहे. त्या 2 मार्कासाठी हा क्वेश्चन आहे. त्यानंतर रायटिंग सेक्शन आहे. पहा, question number 6, Do as directed. त्यामध्ये फर्स्ट आहे A, Write the following word in alphabetical order. या ठिकाणी आपल्याला काही जे शब्द दिलेले आहेत ते शब्द आपल्याला काय करायचे आहेत, वर्णानुक्रमे लावायचे आहेत. पहा, रन, सिंग, डान्स आणि वॉक. या ठिकाणी कोणता येणार आहे, पहिला डी येतो पहा वर्णानुक्रमे म्हणून डान्स, त्यानंतर आर येतो रन, त्यानंतर सिंग आणि नंतर वॉक.
बी आहे, Write the following word in alphabetical order. या ठिकाणी देखील हे वर्ड आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डर लावायचे आहेत. परंतु पहा, आता या ठिकाणी सर्व ठिकाणी एफ एफ दिलेला आहे. मग त्यानंतर दुसरा शब्द आपल्याला पाहायचा आहे ए, ए नंतर मग तिसरा एन, म्हणजे या पद्धतीने आपल्याला सर्व बघावं लागेल. मग त्यानुसार वर्णानुक्रमे पहिला येते पहा फेमस, त्यानंतर येतं आहे फंटॅस्टिक, त्यानंतर येतं आहे फार्मर आणि त्यानंतर येतं फ्युचर. अशा पद्धतीने हे वर्णानुक्रमे आपल्याला शब्द लावायचे होते. त्यानंतर सी आहे, Make a new word by adding proper suffix given in the bracket. पहा, या ठिकाणी आपल्याला पहा आता मॅनेज, मॅनेजमेंट, म्हणजे ज्या ठिकाणी आपण सफिक्स म्हणजे काय, प्रत्यय थोडक्यात मराठीमध्ये आपण म्हणू शकतो. ब्युटी, ब्युटिफुल, या पद्धतीने आपण काय करू शकतो, हे जे दोन शब्द आहेत हे दोन शब्द प्रॉपर सफिक्स लावून या ठिकाणी बनवलेले आहेत. 2 मार्काचा हा क्वेश्चन होता. पहा, क्वेश्चन नंबर 7 आहे, Rewrite the word by providing the missing letter. पहा, आता मिसिंग लेटर म्हणजे या ठिकाणी घाळ झालेला आहे शब्द एक, तो शब्द या ठिकाणी लिहायचा आहे. पहा, GAREN म्हणजे डी हा मिस झालेला आहे, मग काय लिहायचं? GARDEN garden. CLEVR, पहा CLEVR clever. Friend पहा FRIENDS आणि अँग्री ANGRY. म्हणजे पहा, पहिल्या याच्यामध्ये डी मिस झाला होता, दुसऱ्या याच्यामध्ये ई मिस झाला होता, या ठिकाणी ई मिस झाला होता आणि या ठिकाणी जी मिस झाला होता, बरोबर ना. क्वेश्चन नंबर 8 आहे, Write the word related to the word given below. पहा, Write the words related to the words given below. पहा, आता या ठिकाणी आपल्याला संबंधित शब्द लिहायचे आहेत. आता फ्रूटच्या संबंधित पहा, आता फ्रूटच्या संबंधित मी काय लिहिलं आहे, फ्रूटची नावं लिहिलीत. पहा, ॲपल, बनाना. फॉरेस्टच्या संबंधित काय, ट्री, ॲनिमल, म्हणजे जंगलाच्या संबंधित असणारे शब्द आहेत हे. स्कूलच्या संबंधित शब्द काय आहेत तर स्टुडंट, बुक. मोबाईलच्या संबंधी काय शब्द आहेत तर चार्जर, कवर. अशा प्रकारे आपल्याला त्या शब्दाशी संबंधित शब्द लिहायचे होते. क्वेश्चन नंबर 9 आहे, Complete the table using the singular आणि plural from the given noun. पहा, आता नाऊनचं एकवचन आणि अनेकवचन या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. सिंग्युलर म्हणजे एकवचन, प्लुरल म्हणजे अनेकवचन. पहा, क्लास, क्लासेस, काय केलं, ES हा प्रत्यय लावला आहे. स्टोरी, स्टोरीला काय केलं आहे, वाय काढून IES हा प्रत्यय लावला आहे. स्टोरी, चाइल्ड, चिल्ड्रेन, त्यानंतर लिव्ज, लिव्ह, लिव्ज. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सिंग्युलर आणि प्लुरलच्या जोड्या लावलेल्या आहेत. टेबल पूर्ण केलेला आहे. त्यानंतर बी आहे, Write past tense of the given verb. पहा, या व्हर्बचे पास्ट टेन्स आपल्याला लिहायचे आहेत. ईट, ॲट म्हणजे भूतकाळ लिहायचं आहे. पहा, आस्क, आस्क्ड, त्यानंतर स्पीक, स्पोक, मेक, मेड, या पद्धतीने आपल्याला पास्ट टेन्स लिहिणं गरजेचं होतं. त्या पहा, Fill in the blank by choosing the correct form of given verb, 2 मार्क्ससाठी आहे. पहा, Chennai Super King dash dash the fifth IPL title in the last month. पहा, या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल? चेन्नई सुपर किंग्स ऑन म्हणजे भूतकाळातलं वाक्य आहे, ऑन या ठिकाणी येणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा, क्वेश्चन दुसरा आहे. पहा, My father dash dash to work every morning. My father goes to work every morning. या ठिकाणी गोज येणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा, क्वेश्चन नंबर 10 आहे, Complete the following story with the help of word given in the bracket and suggest a suitable title to it. पहा, reflection, food, barking, on the way, to snatch bread, hungry. हे जे शब्द आहेत, या शब्दाचा उपयोग करून आपल्याला काय करायची आहे? ही जी स्टोरी आहे ती या ठिकाणी पूर्ण करायची आहे. पहा, या ठिकाणी Once there was a greedy dog. He was very hungry. He was in search of food. He found a piece of bread. He picks the piece of the bread and started running. There was a bridge on the way. पहा, या ठिकाणी on the way, hungry, bread, food हे शब्द टाकायचे. To his home. When he started crossing it, he saw his reflection in the river water. The dog thought that there was another dog with a bread in water. He wanted to snatch the piece of bread for him, so he started barking at his reflection. As he opened his mouth, पहा, म्हणजे त्याने तोंड उघडलंय पहा, आणि टू बार्क ॲट हिम म्हणजे तो काय करायला लागला? तो भुंकायला लागला. His one piece fell down into the water and greedy dog lost his one bread. त्याने काय केलं पहा, म्हणजे हा ग्रेडी डॉग म्हणजे काय आहे पहा, टायटल दिलंय अ ग्रेडी डॉग म्हणजे लोभी कुत्रा. त्याने काय केलं होतं? तो खूप भुकेलेला होता आणि तो भुकेलेला असताना तो काय केला की अन्नाच्या शोधात फिरत होता. त्याला एक ब्रेडचा तुकडा मिळाला आणि तो ब्रेडचा तुकडा घेऊन तो काय करायला लागला? पळायला लागला आणि तो घरी जाण्याच्या म्हणजे तयारीत होता. घरी जाण्याच्या वेळेस ते एक ब्रिज होता, म्हणजे काय होतं तर एक पूल होता आणि त्या पुलावरून तो चालला होता. त्याला त्याचं प्रतिबिंब त्या पुलाच्या जी नदी होती त्या नदीच्या पाण्यामध्ये दिसलं आणि त्याला वाटलं की आपल्या म्हणजे दुसरा एक कुत्रा आहे आणि त्याच्या तोंडात देखील काय आहे की ब्रेडचा तुकडा आहे. तो घेण्यासाठी तो भुंकायला लागला आणि त्याच्या तोंडातला जो ब्रेडचा तुकडा आहे तो देखील काय झाला? त्या नदीमध्ये किंवा त्या पाण्यामध्ये पडला आणि त्याला तो कसा राहिला? भुकेलाच राहिला. म्हणजे तो जास्त लोभ केला त्याने की मला काय मिळणार आहे? आणखी एक ब्रेडचा तुकडा मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपण या गोष्टीला एक सुटेबल ॲन्सर दिलं आहे, अ ग्रेडी डॉग म्हणजे लोभी कुत्रा.
त्यानंतर पहा, पुढं आहे B, arrange the following sentence in logical sequence of the story, suggest a suitable title to it. पहा, या ठिकाणी देखील एक स्टोरीचं क्रम दिलेला आहे. तो क्रम कसा आहे? उलटा, म्हणजे उलटा पालटा केलेला आहे. तो आपल्याला काय करायचा आहे? सिक्वेन्सनुसार लावायचा आहे. तर पहा, या ठिकाणी मी सिक्वेन्सनुसार क्रम लावलेला आहे. Once there was a thirsty cow, म्हणजे तहानलेला कावळा. It flew here and there in search water. पहा, म्हणजे तो काय करत होता? इकडून तिकडं उडत होता. कशासाठी? पाण्याच्या शोधार्थ. It saw a pot under a tree. पहा, एका झाडाखाली त्याला एक मडकं दिसलं. पहा, पॉट दिसला. Then it had an idea of picking stones. पहा, म्हणजे त्याला एक आयडिया आली आणि त्यांनी काय केलं? स्टोन उचलून, it dropped some stone in the pot and drank water happily. म्हणजे पहा, त्याने काय केले? ते स्टोन, ते दगड त्या मडक्यामध्ये टाकले आणि त्यातलं जे पाणी आहे ते वरती आलं आणि तो पाणी पिला आणि काय झाला? आनंदी झाला. सुटेबल आन्सर काय? थर्स्टी काऊ, म्हणजे तहानलेला कावळा. या पद्धतीने आपल्याला हे सुटेबल टायटल त्या ठिकाणी देता येईल. त्यानंतर पहा, क्वेश्चन नंबर 11 आहे. Read the given menu card and answer the following. पहा, मेनू कार्ड आपल्याला म्हणजे ज्या पद्धतीने हॉटेलमध्ये मेनू कार्ड असतं त्या पद्धतीचं मेनू कार्ड या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि त्याचे रेट देखील दिलेले आहेत. त्यावरून आपल्याला काय करायचं आहे? खालील उत्तरं द्यायची आहेत. If you were there, what food would you order for you आणि व्हाय? पहा, जर तुम्ही त्या ठिकाणी असता तर तुम्ही कोणत्या म्हणजे पदार्थाची ऑर्डर केली असती? पहा, I order to misal pav because the misal pav is my favourite dish. पहा, मी काय केलं असतं? मिसळपावची ऑर्डर केली असती. का? कारण की मिसळपाव ही माझी आवडती डिश आहे. त्यानंतर पहा, प्रश्न बी आहे. What will be the cost if you order from upma, sabudana vada and butter milk? पहा, किती कॉस्ट आहे? तर उपम्याची कॉस्ट आहे 18 रुपये, साबुदाणा वड्याची कॉस्ट आहे 30 रुपये आणि बटर मिल्कची कॉस्ट आहे 10 रुपये. टोटल झाले 58, म्हणजे 58 रुपये. पहा, 18, 30 आणि 10 मिळून किती झाले टोटल? 58. या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी लिहिणं गरजेचं होतं. त्यानंतर पहा, क्वेश्चन नंबर 12 आहे. Read the news headlines and news story, match them properly and complete the table given below. या ठिकाणी आपल्याला काय करायचं होते? ही जी न्यूज आहे ते न्यूज वाचायची होती आणि तिला काय करायचं? Match the properly and complete the table given below. या ठिकाणी प्रॉपरली म्हणजे ती क्रमाने लिहायची होती आणि त्या ठिकाणी तिला एक काय करायचं होतं पहा, read the news headlines and news stories, match the properly and complete the table given below. पहा, या ठिकाणी आपल्याला तो टेबल दिलेला आहे, तो टेबल पूर्ण करायचा होता. Complete the table from providing appropriate heading to the news. पहा, आता या ठिकाणी पहिली आपल्याला हेडिंग लिहिणं गरजेचं होतं. Forest department continues to hold leopard. पहा, या ठिकाणी काय आहे? कंपेन, म्हणजे या वन विभागाची बिबट्या मोहीम सुरू आहे. हे पहिली हेडलाईन्स या ठिकाणी लिहिणं गरजेचं होतं. Leopard injured 3 in Dindori. पहा, दिंडोरी येथे बिबट्याने तिघांना जखमी केलं. Leopard found a dead in well in Nashik village. पहा, लिपर्ड कुठं? नाशिक गावातील विहिरीत बिबट्याचा मृतदेह आढळला. Bull kill leopard near Nashik, म्हणजे नाशिकजवळ बैलाने बिबट्याला ठार केलं होतं. या पद्धतीने आपल्याला हेडलाईन म्हणजे पहा, पहिली काय आहे? वन विभागाची बिबट्या मोहीम सुरू आहे. त्यानंतर काय आहे? दिंडोरी येथे बिबट्याने तिघांना जखमी केले. त्यानंतर काय झालं? नाशिक गावातील विहिरीत बिबट्या मृतावस्थेत आढळला. तर त्याचं कारण काय होतं? नाशिकजवळ बैलाने काय केलं होतं? बिबट्याला ठार केलं होतं. या पद्धतीने हे 4 मार्काचं जो क्वेश्चन होता तो सोडवणं गरजेचा होता. त्यानंतर पहा, read the given news carefully and provide one word answer. पहा, the dead body of the leopard was found in, कुठं सापडली होती? His well. कुठं म्हणजे विहिरीमध्ये सापडली होती. Dash dash kill a leopard. पहा, कोणी मारलं होतं? तर बुल्स किल अ लिपर्ड, म्हणजे बिबट्याला कोणी मारलं होतं? तर बैलाने मारलं होतं. 13 आहे, what will you suggest to save animal from the attack of leopard. म्हणजे बिबट्यापासून ॲनिमलचं म्हणजे प्राण्यांचं संरक्षण करण्यासाठी तुम्ही कोणते उपाय सांगाल? तर पहा, पहिला उपाय आहे किपिंग their areas clean. तिथला जर एरिया क्लीन ठेवला तर त्या ठिकाणी बिबटे येणार नाहीत. आणि use the light at night, म्हणजे रात्रीच्या वेळी जर आपण प्रकाशाचा वापर केला तर देखील बिबट्या त्या आपल्याजवळ येणार नाही. अशा पद्धतीने आपण काय करू शकतो की उपाय हे बिबट्याच्या म्हणजे बिबट्याच्या जो हल्ला आहे तो हल्ला थांबवण्यासाठी किंवा बिबट्याच्या अटॅकपासून संरक्षण करण्यासाठी काय करू शकतो? सजेशन करू शकतो. त्यानंतर क्वेश्चन नंबर 14 आहे, for filling read the following admission form at the complete all details. पहा, आता स्कूल ॲडमिशन फॉर्म आहे तो काय करायचा आहे? कंप्लीट करायचा आहे. नेम ऑफ the student, पहा या ठिकाणी सर नेम, फर्स्ट नेम आणि फादर्स नेम मी टाकले. पहा, निमसे साई विजय. त्यानंतर name of the parent and guardians, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे? वडिलांचं नाव लिहायचं आहे. पहा, सर नेम प्रथम, त्यानंतर फर्स्ट नेम आणि नंतर फादर्स नेम. पहा, मी लिहिले Nimse Vijay Pandurang. Class you want as appear from, पहा स्टँडर्ड काय? फर्स्ट स्टँडर्ड आणि students birth date 29 April 2017. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं होतं? हा जो स्कूल ॲडमिशन फॉर्म होता तो भरायचा होतो. अशा प्रकारे आपण या ठिकाणी इयत्ता आठवी, या आठवी इयत्तेची जी इंग्रजी विषयाची Baseline Test होती ती या व्हिडिओमध्ये उत्तरासह सोडून घेतलेली आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझा चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.